ओके साहेब, नमस्कार.
नमस्कार.
आपण अ, या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काय सांगाल?
राजकीय वर्तुळात रंगलेली दिसून येते.
आपण माळशिरस परिवर्तन आघाडी म्हणून जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणू निवडणुकीला सामोरे जात आहे, काय सांगाल?
काय झालं आहे, माळशिरसमध्ये आपण पाठीमागच्या तीन दिवसांपासूनच्या ज्या घडामोडी पाहतोय त्या घडामोडीमध्ये सामान्यातल्या सामान्य कार्यकर्त्याला डाऊन अशी कंडिशन झाली आहे की ज एखाद्या घराण्याच्या किंवा एखाद्या घरातले किती उमेदवार असावेत ह्याला मर्यादा राहिली नाही. तसेच सामान्य माणसाला जर पंचायत समिती किंवा जिल्हा परिषदला उभं राहायचं झालं तर ह्या तालुक्यामध्ये तीन जिल्ह्याच्या बंगल्याच्या हरळीवरती बसावं लागतं. आणि त्यामुळं आम्ही सर्वांनी ठरवलं की ही जी मक्तेदारी चालली आहे ते मक्तेदारी मोडून काढायची असेल तर आपल्याला माळशिरस परिवर्तन आघाडीची स्थापना करावी लागेल. आणि त्याप्रमाणे आम्ही माळशिरस परिवर्तन आघाडीची स्थापना केली. आमचे नेते आणि म्होरक्या ओबीसीचे नेते लक्ष्मणजी हाकेसाहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही ही आघाडी स्थापन केलेली आहे. आणि माळशिरस तालुक्यातील ओबीसी, दलित आणि मुस्लिम या तिघांना घेऊन आम्ही ही आघाडी स्थापन करून माळशिरस तालुक्यातील नऊ जिल्हा परिषदा आणि अठरा पंचायत समितीचे उमेदवार आज तयार केलेले आहेत.
आपलं विजन काय नस काय असणार आहे या निवडणुकीमध्ये?
या निवडणुकीमध्ये माझं विजन असं असणार आहे किंवा आमच्या आघाडीचं विजन असं असणार आहे की ज्या बहुजन बहुल माळशिरस तालुक्यामध्ये जिथे ओबीसी, दलित आणि मुस्लिमांची ऐंशी टक्के संख्या आहे त्या ठिकाणी बहुजन, दलित आणि ओबीसींना डावललं जातं आहे, मुस्लिमांना डावललं जातं आहे. आणि त्यासाठी मी सर्वसमावेशक लोकांना न्याय द्यावा आणि जिथं खऱ्या अर्थाने ओबीसीवरती अन्याय होतो आहे. एक उदाहरण द्यायचं झालं तर एका पंचायत समिती गणामध्ये भारतीय जनता पार्टीसारख्या O B C D N A असणाऱ्या पक्षाने नकली कुणबी दाखला आणून नकली ओबीसींना उमेदवारी दिलेली आहे आणि ह्याला व्यथित झालो आहे आम्ही, कारण की आम्हाला माहीत होतं की याचे परिणाम काय होणार आहेत. नकली ओबीसींचं प्रमाण वाढलेलं आहे, त्यामुळे बहुजनांनी एकत्र व्हावं, दलित, मुस्लिम आणि ओबीसींनी एकत्र व्हावं आणि एक परिवर्तनाची लाट ह्या तालुक्यामध्ये निर्माण करावी, ह्यासाठी हा प्रयत्न चाललेला आहे.
आपलं विरोधकांना या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आव्हान काय असणार आहे?
माझं विरोधकांना असं आव्हान असणार आहे की हा जो ओबीसी, दलित आणि मुस्लिमावरती त्यांनी जो अन्याय चालला आणि त्यांना जे गृहीत धरायचं चाललं आहे ते अजिबात गृहीत धरू नका. कारण की बारामतीमध्ये जो परिवर्तनाचा पॅटर्न लक्ष्मणजी हाकेसाहेब, काळूरामजी चौधरी यांच्या माध्यमातून झाला तोच पॅटर्न माळशिरसमध्ये होणार आहे आणि त्या पॅटर्नला सामोरे जाण्याची तयारी या लोकांनी ठेवावी. कारण की इथला ओबीसी जागृत झालेला आहे, इथला मुस्लिम जागृत झाला आहे, इथला दलित जागृत झालेला आहे आणि यांच्या जे षडयंत्र आहे त्याला ते कंटाळलेले आहेत. एकीकडं बोगस एस सी आहे, तर दुसरीकडं दुसऱ्या ठिकाणाहून आलेला एस सी आहे. आ- अशी परिस्थिती आहे इथल्या एस सीची. हा मतदारसंघ आमदारकीसाठी एस सीला राखीव असून जा स्थानिक एस सीला कुठं स्थान नाही. इथल्या एस सीला कुणीही विचारत नाही. आम्हाला फक्त मतदार म्हणून गृहीत धरणार आहे का? इथल्या ओबीसीला मतदार म्हणून गृहीत धरणार आहे का? इथल्या मुसलमानांना मृत्यू मतदार म्हणून गृहीत धरणार आहे का? आमचा स्थानिक ओबीसी, दलित आणि मुस्लिम कधी नेतृत्व करणार आहे का नाही? आणि यासाठी माळशिरस परिवर्तन आघाडीची आम्ही स्थापना केलेली आहे. आणि या ठिकाणी एकच आमचं म्हणणं आहे की ज्या हे सत्ता केंद्र तयार झाले आहेत, प्रत्येकाने मोठे मोठे बंगले बांधले आहेत. अरे यांचे काय आता मी बोलणार नाही, पुढंच बोलीन कधीतरी, काय यांची परिस्थिती होती आणि काय परिस्थिती झाली ही आमच्या जीवावर झाली आहे. आणि यांच्याच हराळीमध्ये आम्हाला बसून तिकिटासाठी ए बी फॉर्मसाठी रडावं लागतं, झगडावं लागतं. त्यासाठी माळशिरस परिवर्तन आघाडीची आम्ही स्थापना करून नऊ जिल्हा परिषदा आणि अठरा पंचायत समिती लढवायचा निर्णय घेतला. आणि हा निर्णय आम्ही एकट्याने घेतलेला नाही आहे, तमाम बहुजन मतदारांना विचारून हा निर्णय घेतला आहे. माळशिरसमधल्या प्रत्येक मतदारांकडून रिव्ह्यू घेऊन हा निर्णय घेतलेला आहे.
वकील साहेब, आत्ता जी परिस्थिती आहे, आत्ताच्या परिस्थितीमध्ये आपण बघितलं तर या तालुक्यामध्ये महाविकास आघाडी एका बाजूला आहे आणि महायुती एका बाजूला आहे. हे दोन घटक पक्ष लढत असताना दोन्हीही प- याच्यामध्ये हे नाहीत की जी लोकं आमदारकी, खासदारकी अशा उच्च स्तरावरती गेली त्यांना जनतेने भरभरून मतं दिली, त्या ठिकाणी सेवा करण्याची संधी दिली आणि अशा लोकांनी पुन्हा ह्या निवडणुका ज्या स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुका असतात, ह्या कार्यकर्त्यांच्या निवडणुका असतात, याच्यामध्ये कार्यकर्त्यांना संधी न देता या प्रत्येकाच्या घरातील उमेदवार या रिंगणामध्ये दिसत आहेत.
बरोबर.
तर याला आपण कसं या याच्यामध्ये कार्यकर्त्याच्या कशा भावना आपण हे करणार आहे?
आता काय झालं आहे, भारतीय जनता पार्टीला लोक हे सामान्यांचा पक्ष समजायचे, परंतु त्यामध्येही दहेगावची उमेदवारी जाहीर जाहीर झाल्यानंतर घराणेशाहीचा वास आला. आता त्या ठिकाणी वास्तविकता त्या दहेगाव मतदारसंघात कमीत कमी पंचवीस टक्के एस सी लोक आहेत, परंतु त्यांना एकालाही यांना लायक उमेदवार सापडला नाही का भारतीय जनता पार्टीला? त्यांनी कुणाला आणलं? त्यांच्याच घरच्यांना आणलं. बरं, दुसरा उमेदवार महाविकास आघाडीतून आला, त्यांनी कुणाला आणलं? त्यांच्याच मुलाला आणलं. म्हणजे मुलगा आणि घरचे लॉन्च करण्याची जर आमची ही मतदारसंघाची तयारी असेल तर सामान्य दलित मतदारांनी, दलित उमेदवारांनी जायचं कुठं, हा एक खूप मोठा प्रश्न आहे. आणि घराणेशाहीचा मुद्दाचा विचार केला, अहो काय परिस्थिती आहे, मोहिते पाटलांसारख्या राजकीय व्यक्तिमत्वाच्या घराण्यामध्ये उपमुख्यमंत्री, आमदार, खासदार, उपनगराध्यक्ष आणि आता राहिलं साहिलं एक पंचायत समिती आणि एक जिल्हा परिषद, म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थापासून ते राज्याच्या राजकारणापर्यंत, देशाच्या राजकारणापर्यंत सर्व पदं ही स्वतःच्या घरात पाहिजेत का? इथं कार्यकर्त्यांची डोकं फोडण्याची वेळ आली ए बी फॉर्मसाठी, परंतु त्यांना ए बी फॉर्म पक्षाचे मिळाले नाहीत. फक्त ते मिळाले हे ज्यांच्या घरामध्ये सत्ताची पदं आहेत त्यांनाच फक्त मिळाले, त्यांच्याकडे आले. आणि आता ते काय करतायत, आपली पोरं, आपल्या बायका, आपल्या सुना, आपली नातो लॉन्च करतायत.
त्यामुळे सामान्यातल्या सामान्य मतदारांना मला एक सांगायचं आहे, आत्मपरीक्षण करण्याची वेळ आली आहे.
म्हणजे एकंदरीत माळशिरस तालुक्यातील जनतेचा मतापुरता वापर करण्याचं काम हे राजकीय मंडळी करीत असल्याचं दिसून येत आहे.
निश्चितपणे निश्चितपणे फक्त मतदार म्हणून तुमचा वापर करायचा, इमल्याचे बंगले बांधायचे, दहा दहा कोटीच्या, दोन दोन कोटीच्या, पाच पाच कोटीच्या गाड्या घ्यायच्या, त्या फक्त तुमच्या आणि आमच्या जीवावर आहेत. साधं आम्हाला एखादा पंचायत समितीचं, जिल्हा परिषदचं पद द्यायचं म्हटलं तर त्यातसुद्धा ह्यांच्या घरच्यांना घ्यावं लागतं. ह्यांच्या घरच्यांना घेतल्याशिवाय ते पंचायत समिती आणि जिल्हा परिषद पूर्ण होत नाही, अशी परिस्थिती या ठिकाणी झालेली आहे.
वकील साहेब, आता काय झालं की सर्वसामान्य तळागाळातल्या कार्यकर्त्या जीवावरती ह्या पार्ट्या आणि पक्ष चालत असतात, पण आता निवडणुकीचे तिकीट देत असताना, एबी फॉर्म देत असताना महाविकास आघाडी असेल किंवा बी जे पी हे आपलं महावि महायुती असेल, या सगळ्याकडून एकच प्रश्न असा उपस्थित केला जातो की त्या तोलामोलाचा उमेदवार नाही, त्याची आर्थिक परिस्थिती बघितली जाते. म्हणजे पाच वर्ष त्या उमेदवारांनी केलेलं काम महत्त्वाचं की पैसा महत्त्वाचा, याबद्दल आपलं काय मत?
काय झालं आता तुम्हाला साधं उदाहरण देतो. मोहिते पाटील हे तीन पिढ्याचे राजकारणी आहेत तिथले, पण माझ्या माहितीप्रमाणे सहकार महर्षी शंकररावजी मोहिते पाटील, ज्यांना मी काका म्हणायचो, ते एका शुगर फॅक्टरीमध्ये कामाला होते. त्यावेळेस ते तोलामोलाचे नव्हते का? कसं राहतंय की जर तुम्ही संधी दिली तर ते तोलामोलाचे होणार आहेत. जानकर साहेबांसारखा आमदार आता असणारा माणूस काय परिस्थिती होती? शून्यच होते. किंवा आमचे सातपुते साहेब जे माझे आमदार आहेत ते तर ऊसतोड कामगाराचे मुलगे आहेत, पण त्यांनाही संधी कोणीतरी दिलीच ना. आता काय झालं आहे की आडातले आणि पवऱ्यातले असा विषय झालेला आहे. अरे कधीतरी तुम्ही कार्यकर्त्यांना संधी दिली तर तोही मोठा होईल ना. पण तुम्ही जर प्रत्येक वेळी एकच क्रायटेरिया लावत राहिला की त्याची परिस्थिती नाही, तोलामोलाचं नाही, मग तोलामोलाचे झाल्यानंतर जर तुम्ही उमेदवारी द्यायचं असेल तर मग कार्यकर्त्यांना दरोडेखोर व्हावं लागेल आणि दरोडेखोरांना परत तुम्हाला उमेदवारी द्यावी लागेल.
ठीक आहे, ओके, धन्यवाद ओके सर.